मी आज बनविते एकदम चटकदार आणि चमचमीत भेंडी मसाला आणि तुम्ही हे खाशाल तर हॉटेलची भाजी पण इसराल. नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत ग्रेव्हीवाली भेंडी कशी तयार होते ते. भेंडी ही लहान मुलांना खूप आवडते, त्यामुळे त्यांच्यासाठी तुम्ही डब्याला सुद्धा ही भेंडीची भाजी देऊ शकता. जर आपल्याकडे पाहुणे आले असतील तर ही स्पेशल भाजी तुम्ही त्यांना देऊ शकता. वेळ न घालवता आपण ह्या रेसिपीची सुरुवात करूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भेंडीची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे मसाला तयार करणार आहे, तर त्यासाठी हे एवढे साहित्य लागणार आहेत. तर कुठले ते बघूया. सुकं खोबरं 1 वाटी, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा हळद, 2 ते 3 चमचे कोळी मसाला, 2 चमचे जिरा पावडर आणि 1 चमचा दही, 1 चमचे तीळ आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडी मुठभर कोथिंबीर आणि 2 मिरच्या. आणि ही मी इथे 400 ग्राम भेंडी घेतलेली आहेत. साधारण या आकाराची मी इथे घेतलेली आहेत. ग्रेव्हीवाली भेंडी बनवण्यासाठी आपण भेंडी कशी कापणार आहोत ते बघूया. साधारण या साईजची भेंडी असली पाहिजे आणि त्याला मधून एक चीर पाडून घेतली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे. इथे आपली सर्व भेंडी चिरून झालेली आहे. भेंडीची कुठलीही भाजी करताना तुम्ही त्याला भाजून घ्या, जेणेकरून त्यातलं चिकटपणा निघून जाईल. आग आपली पेटलेली आहे. आता आपण त्यावर ही कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं भाजून घेऊया. साधारण इथे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खोबरं मस्त खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण आता 1 चमचा सफेद तीळ भाजून घेऊया. हे तीळसुद्धा छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल घालून भेंडी भाजून घेऊया. या भेंडीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जर इथे तुम्हाला भेंडी फ्राय करून घ्यायची असेल तर फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता या भेंडीचा रंगसुद्धा बदलत आलेला आहे. साधारण ही भेंडी आपल्याला 60 ते 70% भाजून घ्यायची आहे. आता आपण ती एका ताटात काढून घेऊया.
आता आपण भेंडीच्या वाटणासाठी तयारी करूया. त्यासाठी सुकं खोबरं आणि तीळ मी इथे भाजून घेतलेले आहेत. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा आमचा घरगुती कोळी मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, 1 आळ्याचा खडा, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, 2 मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर. सुरुवातीला आपण हे सर्व पदार्थ ठेचून घेऊया आणि नंतर पाणी न घालता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटात हा आपला वाटण तयार होतो. जर तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ते वाटू शकता. इथे आपलं भेंडीच्या ग्रेव्हीचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ते एका वाटीत काढून घेऊया. आता आपण भेंडीची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कढई गरम केलेली आहे. त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे आणि त्यात कढीपत्ता घाला. हे मस्त तडतडल्यावर त्यामध्ये हिंग आणि 2 सुक्या लाल मिरच्या घाला. फोडणीचा मस्त सुगंध आला की त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घाला. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता इकडे या कांद्याला मस्त लालसर रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालूया आणि तो नरम होईपर्यंत आपण परतवून घेऊया. या टोमॅटोवर आपण झाकण देऊन 3 ते 4 मिनिटे वाफ काढून घेऊया, जेणेकरून आपलं हे टोमॅटो पटकन शिजेल. तुम्ही बघू शकता इकडे हा टोमॅटो एकदम मस्त शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा कोळी मसाला आणि 1 चमचा गरम मसाला. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की मी इथे सुद्धा मसाले वापरले आणि वाटणात सुद्धा मसाले वापरले, कारण इथे आपलं कांदा आणि टोमॅटो वाढीव आहे. त्यामुळे आपली भाजी बेचव होऊ नये किंवा आपल्या भाजीमध्ये मसाल्याचं प्रमाण कमी होऊ नये म्हणून मी इथे पुन्हा मसाले घातलेले आहेत. आता आपण यामध्ये 2 चमचे दही घालूया आणि दहीचा रंग बदलेपर्यंत आपण त्याला मिक्स करून घेऊया.
दही या ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि तेलसुद्धा वर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीवर तेल मस्त वर आलेलं आहे. आता आपण यामध्ये मगाशी जे आपण तयार केलेलं होतं ते वाटण घालूया. हे वाटण आपण या ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया. या वाटणात आपण पाणी घातलं नाही, त्यामुळे हे वाटण जरा घट्टसरच आहे. त्यामुळे कालत्याच्या साहाय्याने आपण हे वाटण दाबून दाबून मिक्स करून घेऊया. या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटात हे वाटण आपलं भाजून तयार होणार. तुम्ही बघू शकता इकडे कडेकडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया. इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण जसजसं आपण हे कालत्याच्या साहाय्याने हलवत राहू ना तर ती ग्रेव्ही घट्ट होत जाणार. आता आपण ही ग्रेव्ही 3 ते 4 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपली ग्रेव्ही ही मस्त शिजलेली आहे आणि तरीसुद्धा वर आलेली आहे. काय सुंदर कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही भाजलेली भेंडी घालूया आणि या ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्या. आपण ही भेंडी अगोदरच 60 ते 70% शिजवून घेतली होती, त्यामुळे या ग्रेव्हीला जास्त वेळ शिजवायची गरज लागणार नाही. साधारण 3 ते 4 मिनिटात ही ग्रेव्ही आपली तयार होणार. आपली ही भेंडीची ग्रेव्ही एकदम जबरदस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता वरचा कलर, तरी काय मस्त आलेली आहे. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही ते माहीत नाही, पण माझ्या तर सुटलं. काय मस्त दिसते ग्रेव्ही, बघूनच खावंसं वाटते. यात थोडी आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. काय मस्त दिसते ना ताट आपलं, ग्रेव्हीवाली भेंडी, चपाती. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खाणारे एक भाकरी काय तर 2 भाकऱ्या आरामात संपवतील एवढी ही भाजी एकदम टेस्टी लागते खायला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही चमचमीत आणि चटकदार भेंडीची ग्रेव्ही? मला नक्की कमेंट करून सांगा.
आवडलं रीत? कसं लागते?
चांगलं.
चांगलं लागते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला
विसरू नका.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया.
धन्यवाद. Bye bye.